नमस्कार सगळ्यांना. आज आहे षष्टमी. षष्टमी आहे आजची आणि षष्टमी आहे आणि आज आम्ही चाललो आहोत देवीची ओटी भरायला. देवीची ओटी भरायला चाललो आम्ही आणि खूप लेट झाला आहे आणि मी साडी घातली आज छान आणि माझी शानू शानू आणि मी साडी घातली म्हणून ती खूप जास्त एक्सायटेड आहे. तिला काय माहिती काय वाटत आहे. आईने साडी घातली म्हणून हे घे. चला मग आता पटकन ओटी भरण्याचा कार्यक्रम करून घेतो. खूप लेट झाला आहे आणि ऊन ऊन नाही आहे, आभाळ आहे, पण अशी खूप गरमी आहे वातावरणात. तशी तर एवढी गरमी नसते यावेळेस, पण यावर्षीचं काय माहिती कसं आहे मॅटर, खूपच वेगळं आहे. चला आता जेवढं शूट झालं करणं तेवढं करीन आणि तुमच्यासमोर आणीन. पण आता ओटी भरणं पण खूप छान आवश्यक आहे. आणि मागच्या वर्षी मी जी ओटी भरली होती ना, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केला होता. आणि आपल्या चॅनलला कंप्लीट एक वर्ष झालं आहे. मला तर विश्वासच होत नाही की एक वर्ष पूर्ण झालं. आणि मी तो व्हिडिओ पण तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये त्याची लिंक आणि व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता मागच्या वर्षीचा. आणि माझ्यात पण खूप सारे बदल झाले आहे. <laughs> तुम्ही जर बघसाल तर मी स्वतः आता एक वर्ष आधीचा व्हिडिओ बघितला, म्हटलं बापरे आपण एवढं बदललो. खूप छान व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचा. माझी आई पण माझ्यासोबत होती आणि मी प्रेग्नेंट होती तेव्हा. सो तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर चला आता आम्ही चाललो ओटी भरायला आणि लांब जायचं आहे थोडंसं, बघू आता काय होते. आम्ही ओटी भरायला देवीच्या मंदिराकडे निघालो आणि अंतर घरापासून ते मंदिरापर्यंत जे अंतर थोडेसे 1 ते 1.5 किलोमीटर आहे. तर जाता जाता आम्हाला मध्ये छान अशा देव्या पण लागल्या, त्याच्यामधलीच ही एक खूप छान अशी देवी बसली होती तिथे. बघू शकता तुम्ही किती छान. आणि स्वानंदीला दाखवली ती मेन गोष्ट म्हणजे स्वानंदी बघून, स्वानंदी बघा कशी बघत होती आणि खूप छान वाटली. पहिलं दर्शन याच देवीचं झालं, दर्शन घेतलं आणि पूर्ण लाई लाई जीव करत होता, खूप गरमी होती. आणि हे बघा स्वानंदी आणि आई एका इकडे उभी होती, खूप आवडलं तिला. तिथे शाळेच्या मुली वगैरे होत्या, त्या पाहून तर खूपच खुश झाली ती. तिला असे भरपूर असे मुली वगैरे मुलं वगैरे छोटे छोटे असले ना खूप छान वाटते तिला. नंतर आम्ही निघालो पुढे आणि निघाल्यानंतर 1 किलोमीटर नंतर हलकीशी अशी जत्रा वगैरे सुरू झाली थोडंफार. तर मग थोडीशी आशा हे झाली आमची, उमेद जागी झाली की आलो फायनली मंदिर, कारण की आम्ही पायी पायी गेलो होतो. खूप लांब होतं आणि वातावरण खूप जास्त दमट होतं, खूप जास्त. आणि बरीचशी अशी यात्रासुद्धा भरली होती तिथे, भरपूर असं देवाचं सामान वगैरे, हलकेसे खेळणे वगैरे पण होते. घेतलं मी स्वानंदीसाठी बरंचसं काही घेतलं. आणि नंतर छान असतं छान मस्तपैकी मंदिरामध्ये एंटर झालो.
आणि सगळ्यात आधी गेल्यानंतर तर भरपूर वेळपर्यंत आम्ही बसलोच, कारण की काही केल्या <laughs> ते असं व्यवस्थित स्टेबल झालं नव्हतं टेम्परेचर शरीराचं, कारण खूप वाढलं होतं. पूर्ण स्किन आग करत होती माझी, तर इतकी गरमी वाटत होती मला. आणि नंतर खूप वेळपर्यंत बसलो, तिथे नळ वगैरे होता, त्याने हातपाय वगैरे धुतले थोडेसे, स्वानंदीचे पण धुतले. आणि बघा खूप गर्दी होती आणि भरपूर अशा स्त्रियांनी रेड कलरच्या साड्या घातल्या होत्या, कारण की आजचा कलर हा रेड होता, लाल होता. आणि भरपूर वेळपर्यंत तिथं बसलो आणि नंतर आम्ही मंदिराच्या आत एंटर झालो, तेव्हा तुम्ही मंदिराच्या आत बघू शकता किती भयानक प्रचंड गर्दी आहे, खूप जास्त गर्दी होती. आणि तिथेच बाजूला गायत्री मातेचे गर्भसंस्कार चालू होते. भरपूर साऱ्या गर्भवती स्त्रिया आल्या होत्या येल्लो कलरच्या साड्या घालून आणि त्यांचं चालू होतं ते होम वगैरे, भरपूर अशी पूजा मांडली होती तिथे आणि त्यांचं गर्भसंस्कार कोर्स चालू होता. कोर्स म्हणू शकतो किंवा शिबिर म्हणू शकतो आपण. आणि त्यांचं चालू होतं. नंतर आम्ही स्वानंदी आणि मी भरपूर वेळपर्यंत बसलो. <laughs> आई मग आधी लाईनीत लागली आणि मग तिने आधी ओटी भरली, नंतर मी गेली, तोपर्यंत मी स्वानंदीला सांभाळलं. नंतर दोन्ही आमच्या दोघींच्या ओट्या झाल्या भरून. तरी पण गरमी तर जशी होती तशीच होती, पण तिथे खूप छान करमत होतं. मोठे मोठे वडाचे झाडं होते आणि त्या वडांच्या झाडाखाली थंडगार असं वाटत होतं. आम्ही भरपूर वेळपर्यंत त्या वडाच्या झाडाखाली थांबलो, पण आम्हाला ओटी भरायला भरपूर असा वेळ लागला. आम्ही घरून 11:30ला गेलो होतो आणि घरी वापस यायला आम्हाला पूर्ण 2:30 वाजले होते, म्हणून भरपूर वेळ झाला. आणि फायनली तुम्हाला देवीचे दर्शन करवते. हे बघा, हे आहे देवी, ज्या की मंदिरात गेलो होतो आम्ही. आणि थोडीशी गर्दी कमी झाली होती तेव्हा मी हा व्हिडिओ घेतला आणि खूप छान वाटलं मला मंदिरात जाऊन, खूप प्रसन्न वाटलं. आणि आम्ही ओटी भरली आणि ओटीमध्ये आम्हाला रिटर्न असं थोडंफार <laughs> ओटी पण मिळाली. ते तुम्ही पुढे बघा काय काय मिळालं. हे बघा, आईने आणि मी तिथे ओटी भरली ना, तर तिथे आम्हाला छान मस्त आईला भेटला मेहंदीचा कोन आणि मला भेटली ही नेलपेंटची बॉटल आणि अशी ओटी भरली आमची छान मस्त, खूप छान वाटलं. आणि थोडेसे तांदूळ वगैरे असे ओटीचं सामान, बांगड्या वगैरे मिळालं. देवाचं असं काही नाही मिळालं पाहिजे, पण असं थोडंसं फार मिळालं ना थोडंसं, तर आपल्याला समाधानी वाटते की नाही गड्या थोडंफार मिळालं देवाचं. ती एक भावना खूप वेगळी असते, म्हणून छान वाटलं मिळालं तर. की हा थोडासा प्रसाद मिळाला. आणखी तुला बांगड्या पण मिळाल्या ना. ह्याचा रेड आहे कलर, वाव छान आहे. हा प्रसाद मिळाला, स्वानंदीला केळ देशील. छान आहे ना मेहंदीचा कोण आणि नेलपेंटची बॉटल. हा आहे.
फायनली आम्ही घरी आलो. 12ला गेलो, 2:30 वाजले आता. डायरेक्ट 2:30 वाजताच आलो. 12 वाजतापासून 2:30. आणि 12ला गेलो होतो ना, 11:30लाच गेलो होतो वाटते, 11:30लाच गेलो होतो. डायरेक्ट 2:30 वाजले, कारण भयानक गर्दी होती आणि भयानक गरमी होती. हां, तिथं गायत्री मातेचं ते गर्भसंस्कार कोर्स होता तो. हां, गर्भसंस्काराचे ते खूप सारे होम हवन होते तिथे आणि खूप साऱ्या अशा गर्भवती स्त्रिया होत्या, त्यांचं चालू होतं. त्याच्यामुळे भयानक गर्दी होती, भयानक. आणि ते होम वगैरेमुळे ना जास्त अशी गरमाहट होती, खूप गरमाहट होती. आणि इतका जीव असा लखलख करत होता ना तिथे. एवढी गर्दी बघून तर माझ्या स्वानंदीची खूप फाटरली होती, खूप जास्त. ती म्हणत होती की घरीच चल. आणि मग केलं तिथे पूजा वगैरे केली. नंतर थोडीशी, जास्त नाही, फक्त 15 मिनटं आम्ही ते यात्रेमधून फिरलो. यात्रेमधून काही नाही, ती एक बॅट आणली, छान बॅट बॉल आणले आणखी ते बलून उडवायचं, स्वानंदीचं फेवरेट आहे म्हणून ते बलून उडवायचं आणलं. हे त्याच्यामध्ये बलून उडवायला तिला खूप जास्त आवडते. हे आणलं. आणखी काय आणलं आहे आपण? बस, बाकी काही नाही आणलं. हे तुटलं, याचा लाईट लागते ना? हां, लाईट लागते ना? सो काही नाही, थोडंसंच आणलं, जास्त काही नाही आणलं. लाईट लागतं. असं लाईटिंग याच्यासाठी आणली की तिला थोडंसं लाईटचं काहीतरी पाहिजेच, कारण तिला असं लाईटचं वगैरे बघितलं की खूप जास्त आनंद होतो. भरपूर काही बघितलं मी तिथे, पण आवर घातली स्वतःला आणि आलो घरी. आता संध्याकाळी आणखी थोडंसं मार्केटला वगैरे जायचं आहे, तर आता बघू काय होतं ते. अगं बाई, स्वानंदी उठली. ओके, सो चला पुढे काय होते बघू. अरे बापरे, एवढं मोठं. आणि बघा, हे बघा, आमच्या सानूसाठी काय आणलं. कड आणलं, कड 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 कड, छान असं कड आणलं तांब्याचं. आणि तिच्या हातामध्ये खूप क्यूट दिसत आहे ते. बघा, मी जसं की म्हटलं होतं तुम्हाला, असं काही वेगवेगळ्या कलरचे लाईट्स वगैरे स्वानंदीला भयानक आवडतात. आणि बस, हे बघा, तिचं खेळणं चालू आहे. तिला खूप जास्त आवडतात. आतापर्यंत ती याच्यासोबत खेळली, आता तिचं त्याच्यासोबत खेळणं चालू झालं. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवू, कारण भरपूर मोठा झालेला आहे ब्लॉग. आणि जे संध्याकाळी वगैरे राहील ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईलच. सो नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. Thank you, thanks for watching, thank you so much all of you, thank you. काय झालं? खाऊ नाही. <laughs>